नमस्कार. नशीब ही दैवी देणगी नाही. नशीब ही दैवी देणगी नाही, तर ती मिळवावी लागते, तर ती मिळवावी लागते. लक्षात ठेवा, आयुष्यात नशीब मिळत नसतं. आयुष्यात नशीब मिळत नसतं, ते मिळवावं लागतं, ते मिळवावं लागतं. देवाने आपणाला बुद्धी दिली आहे, देवाने आपणाला बुद्धी दिली आहे, पण बुद्धी गहाण ठेवून पण बुद्धी गहाण ठेवून आपण कुकर्मच करीत राहिलो, वाईट कामच करीत राहिलो, वाईट कर्मच करीत राहिलो, तर देव तरी काय करणार, तर देव तरी काय करणार? विचार करा, चिंतन करा. धन्यवाद.